Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, जो जीवनात शौर्य आणि उत्साहाचा कारक आहे. मेष राशीचे लोक सुंदर, आकर्षक आणि कलात्मक असतात. मेष राशीचे लोक स्वतंत्र विचार करणारे असतात. बरोबर आणि अयोग्य याबाबत त्यांची वेगळी मते आहेत. त्यांच्याकडे अद्भुत नेतृत्व क्षमता आहे आणि त्यांचा स्वतःचा मार्ग तयार करण्यात विश्वास आहे. मेष राशीच्या लोकांसाठी येणारा फेब्रुवारी महिना कसा असणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून नवीन वर्षाचा दुसरा महिना म्हणजेच फेब्रुवारी महिना मेष राशीच्या लोकांसाठी अनुकूल राहील. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासून सप्तम भावावर गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला व्यवसाय आणि कामात चांगले यश मिळेल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी ही उत्तम वेळ आहे. राशीमध्ये स्थित गुरु नवीन कल्पना आणि नवीन योजनांना जन्म देईल, ज्यामुळे तुमचा व्यवसाय आणखी मजबूत होईल. मित्रांनो, 12व्या घरात स्थित राहूच्या प्रभावामुळे तुमच्या कामात गुप्त शत्रूंमुळे येणाऱ्या अडथळ्यांशी तुम्ही जुळवून घेऊ शकाल. 12व्या घरातील राहू व्यावसायिक प्रवासही देईल. जर तुम्हाला बाहेरगावी परदेशात जायचे असेल तर तुम्ही यावर्षीपासून तयारीला सुरुवात करा. परदेशाशी संबंधित कामातही तुम्हाला यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी 6व्या घरातील केतू कामात ट्रान्सफरची शक्यता निर्माण करू शकतो. कौटुंबिक दृष्टिकोनातून फेब्रुवारी महिना अनुकूल असेल आणि तुमच्या कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण असेल. कुटुंबातील सदस्यांची संख्या वाढू शकते. भाऊ बहिणींचे पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. चौथ्या भावात 12व्या भावात स्थित राहूच्या पैलूमुळे तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागेल, परंतु राशीमध्ये स्थित गुरु ही परिस्थिती अनुकूल करेल. मुलांच्या दृष्टिकोनातून वर्षाची सुरुवात खूप चांगली होईल. पाचव्या भावात गुरु आणि शनीच्या संयुक्त पैलूंमुळे तुमच्या मुलांची प्रगती होईल. जर तुमची मुलं विवाह योग्य असतील तर त्यांचा विवाह सोहळा देखील होऊ शकतो. मुलांच्या जन्मामुळे तुमच्या घरातही आनंद येऊ शकतो. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासून तुमच्या राशीमध्ये स्थित गुरुच्या प्रभावामुळे तुमचे आरोग्य अनुकूल राहील. तुमच्या मनात नेहमी चांगले विचार येतील, ज्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या समाधानी राहाल. हवामानाशी संबंधित आजारांचा आरोग्यावर विशेष परिणाम होणार नाही, परंतु एप्रिल नंतर आरोग्याबाबत काही सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. राहू आणि केतूचे संक्रमण तुमच्या 12व्या आणि 6व्या भावात असेल, त्यामुळे तुम्हाला अचानक होणारे आजार आणि संसर्गजन्य आजारांपासून सावध राहावे लागेल.
फेब्रुवारीची सुरुवात आर्थिक दृष्टिकोनातून चांगली होईल. व्यवसायात अनुकूलतेमुळे पैशाची आवक वाढेल. 11व्या भावातील शनी तुम्हाला व्यवसायात नफा मिळवून देऊ शकतो. कुटुंबातील शुभ कार्यामुळे पैसा खर्च होऊ शकतो. 12व्या राहूमुळे गुंतवणुकीच्या बाबतीत काळजी घ्यावी. जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर त्या क्षेत्रातील अनुभवी व्यक्तींचा तुम्ही सल्ला घ्यावा आणि सर्व कामे नियोजनबद्ध पद्धतीने पूर्ण करावेत. मित्रांनो, स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी हे वर्ष अनुकूल राहील. उच्च शिक्षणासाठी कोणत्याही उच्च शिक्षण संस्थेत प्रवेश घ्यायचा असल्यास फेब्रुवारी महिना अनुकूल आहे. 5व्या घरात गुरुच्या प्रभावामुळे विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला राहणार आहे. तुम्ही मंगळवारी उपवास ठेवावा आणि हनुमानाची पूजा करावी. तसेच मंगळवारी हनुमान चालिसा किंवा बजरंग बाणाचा पाठ जरूर करावा आणि त्यासोबत रोज सूर्याला अर्घ्यसुद्धा अर्पण करावे. तर मित्रांनो, हे होते मेष राशीचे फेब्रुवारी महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि ही माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.